नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपला TETचा पेपर झालेला आहे 23 नोव्हेंबर 2025ला आणि आता आपल्याला सर्वांना इच्छुकता होती की आपल्याला किती मार्क पडणार काय नाही. तर वेगवेगळ्या चॅनेलच्या माध्यमातून, वेगवेगळ्या क्लासेसच्या माध्यमातून, फ्रेंड सर्कलच्या माध्यमातून तुम्ही जाणून घेतलं की बाबा आपल्याला मार्क किती भेटणार आहे. आता त्याच्या पुढची उत्सुकता आहे की चला ठीक आहे, आपल्याला मित्रांना सांगितलेले आहेत, आपले चॅनेल थ्रू पाहिलेले आहेत, तुम्ही एखादा ट्युशन क्लासेस लावले असेल तर त्याच्या थ्रू पाहिलेले आहे तुम्ही, तुम्हाला किती मार्क भेटणार. पण हे करून पण आपलं समाधान होत नाही. आपलं खरं समाधान कधी होतो की जेव्हा आयोगानं एक जेव्हा आन्सर की तुमची काय होईल की रिलीज होईल, म्हणजे जेव्हा आयोग सांगेल की बाबा हे हे तुमचे प्रश्न होते आणि ह्या प्रश्नांचे उत्तर हे होते, तेव्हा आपलं कुठेतरी जाऊन समाधान होतं. मग काय होतं की आता सगळ्यांना एक उत्सुकता आहे की बाबा हे आयोग कधी आपल्याला उत्तरपत्रिका म्हणजे आन्सर की कधी आपल्याला पाठवणार आहे. संभावित उत्तरपत्रिका आपण पाहिलेली, तर ती जी आन्सर शीट असते ती आपल्याला माहिती आहे की पेपर झालेला आपल्या 23 नोव्हेंबर, तर याच्यामध्ये जर तुम्ही पण 14 दिवस ॲड केले, ठीक आहे, 15 दिवस ॲड केले, ठीक आहे, तर एक रविवार जाऊन दुसरा रविवारी हे की नाही, म्हणजे आता पहा ह्या रविवारी तारीख किती 30 नोव्हेंबर आणि त्याच्या पुढच्या पुढचा रविवार येतो आपला 7 डिसेंबरला येतो, हे की नाही. 7 डिसेंबरला आपले 14 किंवा 15 दिवस कंप्लीट झाले समजा. आता ह्या 14 दिवसाच्या नंतर तुम्हाला काय करायचं, 14 दिवसामध्ये 3 दिवस ॲड करायचे, ठीक आहे. तर 7 आणि 3 किती होतात, 7 आणि 3 10 डिसेंबरला, सॉरी एक कमी करायचे, पहिले कमी करा आणि जास्त करा, ठीक आहे. तर 7 डिसेंबर इथे होतात, 4 डिसेंबरला तरी येईल, 3 दिवस मी कमी केले आणि 3 दिवस मी जर वाढवले तर 10 डिसेंबर ह्या तारखेच्या आतमध्ये शक्यतो तुमचे जे प्राथमिक जे आन्सर की आहे ती रिलीज होते, म्हणजे 4 डिसेंबर ते 10 डिसेंबरच्या आतमध्येच होणार. आता हेच आन्सर की असेल असं काही नाही, ह्याच्यामध्ये असं राहू शकते की तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल की बोर्डानं हा प्रश्नाचं उत्तर हे सांगितलेलं आहे आणि हे प्रश्नाचं उत्तर नसायला पाहिजे, ठीक आहे, वेगळंच असायला पाहिजे, तर तुम्ही त्याचं ऑब्जेक्शन घेऊ शकता. किंवा असं आपण असू शकते की एखादा प्रश्न बोर्डानंच बाद करून टाकला, किंवा जर बोर्डानं बाद नाही केला आणि चुकीचा प्रश्न आहे तर तुम्ही बोर्डाला सांगू शकता की बाबा याचं उत्तर येऊ शकत नाही आणि जेन्युअन पाहिजे, ठीक आहे, काही पण असं नाही पाहिजे. त्याच्यावर बोर्ड काय करतो, आयोग काय करतो, डिस्कशन करतो, ते पाहते, तपासून पाहते की बाबा तुम्ही जे सांगितलेलं आहे ते योग्य आहे का, आणि त्याच्यावर विचार केल्याच्या नंतर मग ते अजून एक काय करते, तुम्हाला एक 8 दिवसानंतर अजून एक आन्सर की रिलीज करते, त्याच्यानंतर मग आपले रिझल्ट लागतात. तर ह्या प्रकारचे आपलं कधी येणार आहे आन्सर की बोर्डाची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहिलं. अजून काही वेगवेगळ्या <clears throat> TET संदर्भात माहितीसाठी आपण काही पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूतच.
आतासाठी एवढंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या विद्यार्थी मंडळापर्यंत, मित्रमंडळापर्यंत तुम्ही शेअर करा. धन्यवाद.